नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Suranache Kap.
त्यासाठी आपण असे सुरणाचे काप करून घेतलेले आहेत. त्याच्या बाहेरचं काळं असतं ते काढून घेतलेलं आहे आणि असं स्लाइस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पहिलं मॅरिनेशन करून घेऊयात. त्यामध्ये घ्यायचे थोडंसं मीठ, थोडी हळद, लाल तिखट चवीनुसार, आलं लसूणची पेस्ट घ्यायची 1 चमचा, अर्ध्या लिंबाचा रस आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊयात. आता आपण हे 2 मिनिटांसाठी साईडला ठेवूयात. त्यामध्ये आपण 2 चमचे रवा घ्यायचा आहे, 1 चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊयात, पीठ आणि रवा. आता यातले एक एक काप घ्यायचा आहे आणि यामध्ये रव्याने कोट करायचं याला. अशा प्रकारे आपण सगळ्या कापांना रवा चोळून घेऊयात. आपले सुरणाचे काप कोट करून झालेले आहेत. आता एक तवा घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल टाकायचंय. आपल्याला शॅलो फ्राय करायचंय, त्यामुळे थोडंसंच तेल घ्यायचंय. तेल चांगलं पसरून घेऊयात. तेल गरम झालं का नाही चेक करूया. तेल गरम झालं, आता गॅस बारीक करायचा आहे आणि हे सगळे काप तेलावरती फ्राय करून घ्यायचे. 2 मिनिटं झालेत. आता आपण हे याची दुसरी साईडही भाजून घेऊयात छान.
आपले काप दोन्ही बाजूनी फ्राय करून झालेत छान. आता आपण हे टूथपिकनी बघूयात की शिजलेत का नाही. छान शिजलेत आपले काप. आता आपण हे काढून घेऊयात.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.